नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत महाराष्ट्राचे प्रख्यात कवी प्राध्यापक डॉक्टर मारुती घुगे सर आहेत आणि एक छान कविता आपल्यासमोर सादर करणार आहेत. म्हटलं जातं ना की प्रेमामध्ये सर्व काही माफ असतं आणि प्रेम हे सर्वांच्या आयुष्यामध्ये घडलेलं असतं आणि अशा आशयाची कविता जी आहे ती आपल्यासमोर सादर करणार आहेत. म्हटलं जातं ना की कसा धरावा नेम तुझ्यावर, सर कसा धरावा नेम तुझ्यावर, अजूनही वा वा वा,
अजूनही आहे प्रेम तुझ्यावर, तू ऐवज दुसऱ्याचा वेड्या, कसा करू मी क्लेम.
कसा क्लेम तुझ्यावर, क्या बात है. सर, तुमच्या अनुभवातून ही कविता निर्माण झालेली आहे का तुम्ही इतरांचे अनुभव घेऊन ही कविता सादर निर्माण केली आहे?
हा, हे सगळ्यात अतिशय उत्तम प्रश्न तुम्ही विचारला खरं तर.
हा,
कारण कवी हा जो असतो तो समाजात घडणाऱ्या अनेक घटनांचं चिंतन मनन करीत असतो आणि त्यातून त्याची कविता उदयास येत असते.
अनुभव. हा, नक्कीच नक्कीच.
प्रत्येक कविता ही कवीची अनुभूतीच असते असं काही नसते.
हा हा,
आणि आजूबाजूला घडणाऱ्या घटना असतील किंवा एखादी घटना अशी पण घडून जाते की ती कवीच्या मनामध्ये कुठेतरी दडून बसलेली असते आणि तिथून कविता खरं तर सुरुवात होते.
ते म्हटलं जातं ना, हा, कळत न कळत, कळत न कळत स्पर्शानं लाजाळूचं पान, कळत न कळत स्पर्शानं लाजाळूचं पान कसं अलगद मिटतं, कळत न कळत कसं लाजाळूचं पान स्पर्शानं कसं अलगद मिटतं, आठवणीच्या स्पर्शानं मात्र मनात सारं रान पेटतं, मनात सारं रान पेटतं.
क्या क्या बात है, क्या बात है. वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात. खूपच सुंदर या ओळीचा.
मी विनंती करतो सर आपल्याला की एक प्रेमाची सुंदर रचना आपण सादर करा.
नक्की नक्की. खरं तर मी सहसा प्रेमाच्या कविता लिहित नाही.
का बरं?
आपल्या अवतीभोवती असणारं खेड्याचं जीवन आणि माझा अभ्यासाचा विषय मुळात ग्रामीण जीवन असल्यामुळे शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या संदर्भाने येणाऱ्या सगळ्या काही अनुभूती आहेत, ह्या अनुभूती माझ्या कवितेतून आलेल्या आपल्याला दिसतील.
पण ग्रामीण जीवनात प्रेम प्रेम होत नाही का?
पण नाही, प्रेम असतं ना, असं कसं प्रेम सगळीकडेच आहे.
मग
अहो, प्रेम ही गोष्ट अशी आहे की युद्धाला जिंकण्याची जर ताकद कशात असेल तर ती प्रेमामध्ये आहे असं आपण म्हणूया.
हा, तर प्रेमात आहे.
आणि आपला इतिहास आहे या देशाचा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां, तर त्या अनुषंगाने एक Prem Kavita माझ्याकडून लिहून गेल्या गेली आणि मग ती कविता आज माझ्या मित्राच्या आग्रहाखातर आजच्या या एपिसोडमध्ये मी सादर करतो.
हा, नक्कीच नक्कीच.
कविता फार छान आहे, गझलेचंच अंग त्या कवितेला असलेलं आपल्याला दिसते.
हा, वा,
आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण ममता सिंधुताई यांच्या गझलेने केलेली आहे. गझलेच्या ओळीने. खरं तर त्या ओळी खूप आवडत्या ओळी आहेत माझ्या आणि त्याच अनुषंगाची ही कविता असेल असे मला वाटते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. वा वा, आपल्या सुद्धा हृदयातली कविता आहे, नक्की ऐका आणि कवितेला सुरुवात होणार आहे, शेवटपर्यंत कविता ऐका.
आपण बिलकुल कविता सुरुवात करतो.
हम्म.
अधून मधून येत जा तू स्वप्नात बरे वाटते.
हा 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 हा, क्या बात है.
अरे अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते.
वाह,
बाकी विश्व शून्य सारे, अस्तित्व तुझे अजूनही खरे वाटते.
क्या बात है सर, क्या बात है.
आणि अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते.
बरे वाटते, बरे वाटते.
नवतीच्या शृंगाराची चर्चा, नवतीच्या शृंगाराची चर्चा आता नको नकोच मुळी, नको नकोच मुळी.
नवतीच्या आता क्या बात है.
नवतीच्या शृंगाराची चर्चा आता नको नकोच मुळी.
हां,
आठवांच्या झुल्यांवरती झुलत राहणे बरे वाटते.
वा वा वा, जा सब, क्या बात है, क्या बात है सर.
आणि अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते. रूप तुझे ते गोड गोजिरे.
ते म्हणजे महाविद्यालयीन जीवनातले <laughs> मित्रांनो, इतरांचे सुद्धा म्हणते सर.
हां, भूतकाळ भूतकाळ. रूप तुझे ते गोड गोजिरे, सुरकुत्यांच्या जाळ्यात पहा.
आहा हा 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 हा,
रूप तुझे ते गोड गोजिरे, सुरकुत्यांच्या जाळ्यात पहा.
क्या बात सर.
हृदयाचा हृदयाशी संवाद राहू दे बरे वाटते.
आ हा हा हा,
आणि अधूनमधून येत जा स्वप्नात बरे वाटते.
बरे वाटते. क्या बात है सर, क्या बात है.
दिल्या गेल्या वचनांची आता ती आठवण नको.
त्या काळातली.
हा, दिल्या गेल्या वचनांची आता ती आठवण नको. आणि नजरेस दिलीस नजर भेटल्यास तर बरे वाटते.
हा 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 हा,
आणि अधूनमधून येत जा स्वप्नात बरे वाटते.
म्हणजेच मुलांना घेऊन जरी सोबत आली तरी नजरेला नजर भेटली पाहिजे, म्हणजे बरं वाटतं.
मिळ बरे बरे वाटते.
तो भूतकाळ
अधूनमधून येत जा स्वप्नात बरे वाटते.
भूतकाळ नक्कीच आठवतो माणसाला.
बिलकुल. दूर राहिले घर तुझे, बरं का, दूर राहिले घर तुझे तरीही, दूर राहिले घर तुझे तरीही अत्तरांचा सुगंध ताजा.
क्या बात है, क्या बात है, वा.
दूर राहिले घर तुझे तरीही अत्तरांचा सुगंध ताजा. गंध उधळण्यास येत जा अधुनी मधुनी बरे वाटते. गंध उधळण्यास येत जा अधुनी मधुनी बरे वाटते.
म्हणजे जा
अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते.
जा स्वप्नात. म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा प्रेयसी जाते असं वाटतं माणसाला की तो प्रेम आहे.
नाही नाही, आता तो आता आता
नाही नाही, तसंच आहे की जेव्हा लग्न झाल्यानंतर सुद्धा असं वाटतं की अधून मधून येत जा भेटीला म्हणजे बरे वाटते. असं तर रोज येत जा स्वप्नात बरे वाटते.
कट करा आता.
पुढचं सर अंतरा त्याला खूप छान आहे. ते म्हणतात ना की वेणी बांधूनही एखादी बट, वेणी बांधूनही एखादी बट मोकळी सोडायची असते. वेणी बांधूनही एखादी बट मोकळी सोडायची असते आणि सुंदर दिसण्यासाठी कपाळावर टिकली मात्र तेवढी जोडायची असते, टिकली मात्र तेवढी जोडायची असते.
क्या बात, क्या बात है. भर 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 उन्हाळ्यात हिरवाळीच्या गप्पा चालल्या या भर उन्हाळ्यात आता.
नक्कीच सर, खूप खूप छान. पुढचं पुढचं कडवं घ्या.
खरं तर नकोत आता स्पर्शाच्या जाणीवा, नकोत आता स्पर्शाच्या जाणीवा, ना भेटीची आशा आहे.
आहा हा हा, वा, क्या बात सर, क्या बात.
नकोत आता स्पर्शाच्या जाणीवा, ना भेटीची आस आहे. फक्त अधून मधून येत जा स्वप्नात बरे वाटते.
बरे वाटते, बरे वाटते.
बरं.
वा, इथं जा बरे वाटते.
अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते. आता बघा सर, काळ्याचे पांढरे आणि गुडघ्यांचेही झाले खोबरे.
म्हणजे खूप काळ गेला या प्रेमामध्ये, जवळपास 20 वर्षाचा.
हा, काळ्यांचे झाले पांढरे आणि गुडघ्यांचेही झाले खोबरे.
खोबरे.
बदलास या मन, बरं का, बदलास या मन तयार होत नाही अजूनही बरे वाटते.
मन अधून मधून येत जा स्वप्नात.
येत जा स्वप्नात बरे वाटते.
क्या बात है, क्या बात है. ते म्हटलं जातं ना की तुझ्या प्रेमाची चाहूल, तुझ्या प्रेमाची चाहूल लागताच झाडे वेली आणि माझ्या मनामध्ये शब्द जुळू लागतात. तसंच काहीसं तुमच्या कवितेतून ज्या प्रेमाची चाहूल आहे ती जुळू लागलेली आहे.
शेवटच्या ओळी, जगण्याचे जे राहून गेले जगूया आता पुढल्या जन्मी.
नक्कीच सर. क्या बात है, वाह.
जगण्याचे जे राहून गेले जगूया आता पुढल्या जन्मी. एवढे जरी वाटले तुला, एवढे जरी वाटले तुला, कविता लिहिण्याचे सार्थक झाले हे खरे वाटते.
आह, वा वा,
आणि अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते.
येत जा स्वप्नात.
अधुनी मधुनी येत जा स्वप्नात बरे वाटते.
क्या बात है, क्या बात है सर. खरंच खरंच मन असं भूतकाळात गेलंय आणि कुठेतरी महाविद्यालयीन जीवनामध्ये ठीक आहे आम्ही प्रेम केलं नाही, पण दुरून कुणाला तरी बघत होतो अशी अनुभूती वाटते की आता तिची भेट होईल का, म्हणजे अधूनमधून येत जा स्वप्नात बरे वाटते.
धन्यवाद. हा हा, स्वप्नात बरे वाटते. आता काय वय होऊन गेलं, आता सगळ्या गोष्टी झाल्या.
<laughs>
पण असं कसं आहे कसं आहे कसं आहे आता स्वप्न हेच आपल्यासाठी जगण्यासाठीचा आधार आहे.
सर वय जरी झालं माणसाचं, मला सांगा, वय जरी झालं तरी प्रेम स्वप्नाच्या दुनियेमध्ये सुद्धा माणसाने जगलं पाहिजे, हा रमता आलं पाहिजे.
माणसाला रमता आलं पाहिजे.
तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली? नक्कीच तुम्हाला ही कविता छान वाटली असेल आणि या कवितेला तुमच्या अनुभवाची भुरळ या कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. अशाच आशयाची अनेक कविता जे ख्यातनाम प्रख्यात महाराष्ट्राचे कवी मारुती घुगे सर आहेत, नवीन नवीन कविता आपल्यासमोर आम्ही घेऊन येणार आहोत. तर भेटूया पुढच्या कवितेला, तोपर्यंत नमस्कार सर. आपण आलात स्टुडिओमध्ये आणि प्रेरक गुरुमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
पुन्हा एकदा आपले मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.
अशाच आशयाची कविता आम्हाला ऐकल्यानंतर खूप छान वाटतं सर.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.